दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मनमाड शहरातील पोलिसांनी केलेल्या मोठ्या कारवाईने परिसरातील गुन्हेगारीला एक मोठ्या धक्क्याने तोंड दिलं आहे. भिवंडीतील दरोडा फरार आरोपींना मनमाड पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. यामध्ये 4 आरोपींचा समावेश असून त्यांच्याकडून विनापरवाना पिस्तूल आणि जिवंत काडतूसही जप्त करण्यात आले आहेत. गोपनीय माहितीच्या आधारे मनमाड पोलिसांनी महाराजा लॉज येथे सापळा रचला आणि चोरट्यांना रंगेहात पकडलं. आरोपींमध्ये रोशन पगारे, अमन वर्मा, सोमनाथ त्रिभुवन आणि श्रावण भालेराव यांचा समावेश आहे. आरोपींच्या ताब्यातून जप्त झाला आहे एक गावठी बनावटीचा कट्टा, 3 जिवंत काडतूस, 5 तोळे सोन्याचे दागिने, मोबाईल आणि 1000 रुपये रोख रक्कम. या आरोपींनी चोरी केलेल्या सोन्याला विक्री करण्यासाठी मनमाड शहरात येण्याचा प्रयत्न केला होता, हे निदर्शनास आलं आहे. यात एका आरोपीला police असल्याचा संशय आल्यावर त्याने पळून जाण्याचा प्रयत्न केला. त्याच्या पायाला इजा झाली आणि त्याला उपचारांसाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. ही कारवाई police अधीक्षक विक्रम देशमाने आणि उपविभागीय police अधिकारी बाजीराव महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. police निरीक्षक विजय करे आणि त्यांच्या पथकाने ही यशस्वी कारवाई पार पाडली आहे. मनमाड पोलिसांच्या या कारवाईने एक मोठा संदेश दिलाय. गुन्हेगार कुठेही असो, पोलिसांचा हात त्यांना पकडायला सदैव तयार आहे. रुपाली केदारे, दक्ष न्यूज, मनमाड.